उत्सवाची काही कारणं मी सांगत राहतो, म्हणजे आता ती सांगावीच लागतात म्हणूनच सांगत राहतो. बदलण्याचे विषय वेगळे असतात आणि वेगळे विषय बदलता येत नसतात. पाहुणा आल्यावर फक्त भाजी कोणती घालू असंच विचारतात का? वरण भात नेहमीच राहतं ना, त्याच्याशिवाय काय थोडं ढकलणार आहे आपलं. तसं उत्सव का केला पाहिजे? मी आजपर्यंत सांगत होतो की माणसं एकत्र यावी म्हणून उत्सव केला पाहिजे, पण मी आज असं सांगेन की माणसं एकत्र आली आहेत म्हणून उत्सव केला पाहिजे. जे परिणामात यायचं होतं ते आज साधनात आलंय, मग आम्ही दुसरं करणार काय? आणि महाराज, वारकऱ्यांनी एकत्र आल्यावर काय केलं पाहिजे? वारकऱ्यांनी एकत्र आल्यावर उत्सवच केला पाहिजे. वारकऱ्यांनी आल्यानंतर श्रवणच केलं पाहिजे. वारकऱ्यांनी एकत्र आल्यावर सेवाच केली पाहिजे. माणसं एकत्र यावी म्हणून हा उत्सव नाही, माणसं एकत्र आलीत म्हणून हा उत्सव आहे. एरवी आम्ही सांगायचो थकवा घालवण्यासाठी उत्सव आहे. मी म्हणतो हा उत्सव थकवा येऊ नये याच्यासाठी आहे. विठ्ठला, शहाणी माणसं दवाखान्यात आजारी पडल्यावर जात नाही, ती आजारी पडू नये म्हणून जातात. तसं थकवा आला म्हणून उत्सव नाही, थकवा येऊच नाही म्हणून उत्सव. एरवी आम्ही सांगायचो स्वभाव बदलवण्यासाठी उत्सव आहे. मी असं म्हणतो स्वभाव बदललाय म्हणून आता उत्सव आहे. त्याच्या पुढे मी असं सांगेन, परंपरा जपण्यासाठी उत्सव आहे. जपलेली परंपरा किती सुंदर दिसते ते बघण्यासाठी आजचा उत्सव आहे. आणखी सोपं बोलू, धर्म राखण्यासाठी उत्सव आहे असं आम्ही सांगायचो. आता राखलेला धर्म किती बलवान झालेला आहे ते बघण्यासाठी हा मलंगगड महोत्सव आहे. विठ्ठला, वारकऱ्याची ऊर्जा काय याचं दर्शन घडलं की बरंच काम हलकं होतं महाराज. आणि मला वाटतं की उत्सव ही वारकऱ्याच्या शक्ती दर्शनाची उत्तम व्यवस्था आहे. मी त्याच्यात प्र घातलेला नाही आणि तो राहिला असं नाही, मुद्दाम घातला नाही, कारण तो प्र जेव्हा लावला जातो तेव्हा माणसं पैसे देऊन आणावी लागतात. विठ्ठला, हा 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 हो, दर्शन आणि प्रदर्शन यात असलेला भेद महाराज असा आहे. मला म्हणायचं इतकंच आहे की या सगळ्या ऊर्जा दर्शनाची नितांत आवश्यकता आहे. जरा सोपं बोलू, सिंह आहे ना सिंह, हा काही प्रत्येक प्राण्याला जाऊन सांगत नाही, आपल्यालाच मत द्यायचा, आपलं काय असेल तुमचं ते पाहू आपण.
सिंह राजा असा होत नाही. सिंहाला फार काही प्रयत्न करावा लागत नाही, सिंहाला कुठंच काही नियोजन करावं लागत नाही. मग सिंह जंगलाचा राजा कसा होतो? कोणाच्या पाठिंब्याने होतो का? अजिबात नाही. त्या जंगलातली एक उंच जागा तो निवडतो, त्या उंच जागेवर तो सिंह चढतो आणि आकाशाकडे तोंड करून एक भली मोठी गर्जना देतो, गर्जना करतो. त्या सिंहाने केलेल्या गर्जनेचा आवाज जिथपर्यंत जाईल तिथपर्यंतच्या जंगलाचा राजा सिंह असतो. त्यांच्या अध्यक्षपदाची निवडणूक नसते. मग मग सिंह कसा, सिंह राजा कसा, त्याचं वर्णन आहे स्वयमेव मृगेंद्रता. त्या जंगलात जिथपर्यंत त्याची गर्जना पोहोचली तिथपर्यंत जंगलाचा राजा सिंह आहे. मला असं वाटतं वारकरी वैभव काय ती त्यांनी गर्जना करावी आणि सिद्ध करावं. विठ्ठला.